नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. वाशी तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विशालगड येथील धार्मिक स्थळ व घरांची तोडफोडीचा वाशी येथे निषेध. हल्लेखोरांवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी आंदोलन. तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. विशालगड परिसरातील धार्मिक स्थळ व मुस्लिम समाजावर झालेल्या सामूहिक हल्ल्याचा निषेध करून हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी वाशी येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती व राज्यपाल यांना विविध मागणींचे निवेदन देण्यात आलंय. यावेळी नवाब काझी, आझाद मुजावर, खालेद मनियार, बाबा कुरेशी, अखलाक कुरेशी, डॉक्टर काझी, शमशुद्दीन काझी, रुकमोद्दीन काझी, लतीफ पटवेकर, अनीस पटवेकर, इर्शाद तांबोळी, सैफ कुरेशी, सोहेल शेख, सद्दाम पठाण, एजाज नाईकवाडी, आसिफ मुजावर, रमजान शेख, जावेद बागवान, वसीम मुजावर, रजियोद्दीन काझी, फयाज पठाण, वाजिद अतार, समीर मुजावर, तन्वीर सय्यद यांच्यासह शेकडो मुस्लिम बांधव उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.